नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये मानधन आता लवकरच जमा होणार आहे. आता ते कोणकोणत्या महिन्यातील मानधन जमा होणार आहे या संदर्भातील अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. कारण यासाठी मित्रो आता शासनाने पुन्हा शासन निर्णय निर्गमित करून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन वितरित करण्यासाठी संबंधित बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यासाठी शासनाने या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. मित्रो हो, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत योजनांचे माहे जानेवारी ते मार्च 2025 चे अर्थसहाय्य DBT द्वारे वितरित करावयाचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे डिसेंबर 2024, जानेवारी ते मार्च 2025 या महिन्याचे दरमहा अर्थसहाय्य वितरण DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना निहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, या ठिकाणी आपण तक्ता पाहू शकता.
या तक्त्यानुसार या ठिकाणी निधी वर्ग करण्यात आलेला आहे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये, ज्यासाठी स्वतंत्र खातं ओपन करण्यात आलेलं आहे. डीबीटी अंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी, मानधन वितरित करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये स्वतंत्र खातं ओपन करण्यात आलेलं आहे. या खात्यामध्ये 1293 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो आता वर्ग करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन अजूनपर्यंत जमा झालेलं नाही, मग ते डिसेंबर महिन्याचा असू दे किंवा जानेवारी महिन्याचा असू दे किंवा फेब्रुवारी महिन्याचा असू दे, ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ज्या महिन्याचं मानधन जमा झालेलं नाही अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच मागील महिन्याचं मानधन देखील जमा होईल. आणि ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तिन्ही महिन्याचे मानधन जमा झालेलं आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पुढील मार्च महिन्याचं मानधन पुढील मार्च महिन्यामध्ये जमा करण्यासाठी देखील शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. आणि ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तिन्ही महिन्याचे मानधन जमा झालेलं नसेल अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे मिळून एकूण 6000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.